नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
सोयगाव टेहरे पूल वाहतुकीसाठी बंद. गिरणा नदीवरील भराव खचल्याने धोका, प्रशासन सतर्क. मालेगाव तालुक्यात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे मालेगाव तालुक्यातील सोयगाव टेहरे यांना जोडणाऱ्या गिरणा नदीवरील पुलाला मोठा धोका निर्माण झाला आहे. पुराच्या पाण्याच्या तीव्र प्रवाहाने पुलाच्या सोयगाव स्मशानभूमीकडील बाजूचा भराव मोठ्या प्रमाणात खचला आहे. त्यामुळे कोणतीही संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने हा पूल सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद केला आहे. पुराचे संकट आणि पुलाला धोका. गिरणा नदीचे पाणी धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्याने पुलाखालील प्रवाहाने रौद्र रूप धारण केले आहे. या पुराच्या पाण्याने पुलाला टेक घेतल्यामुळे भराव मोठ्या प्रमाणात खचला असून आणखी नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. जर हा भराव अधिक खचला तर पुलाच्या संरचनेला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने तातडीने उपाययोजना हाती घेतल्या आहेत. प्रशासन सज्ज, अवजड वाहतूक पूर्णपणे थांबवली. सध्या पुलावरून कोणत्याही लहान मोठ्या वाहनांना जाण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. विशेषतः अवजड वाहनांचा प्रवेश पूर्णतः थांबविण्यात आला आहे. या संवेदनशील ठिकाणी मालेगाव छावणी पोलीस दलाचे जवान, अग्निशमन विभाग, फायर ब्रिगेड आणि जीवरक्षक पथके, लाईफगार्ड्स सतर्क अवस्थेत तैनात आहेत. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. नागरिकांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन. प्रशासनाने परिसरातील नागरिकांना आणि वाहन चालकांना आवाहन केले आहे की त्यांनी सुरक्षेच्या दृष्टीने सदर पुलाचा वापर पूर्णपणे टाळावा. सर्वांनी पर्यायी मार्गांचा अवलंब करून प्रशासनाला सहकार्य करावे. सुरक्षितता ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
ठेंगोडा बंधाऱ्यावरून 22,506 क्युसेस पाणी सोडण्यात आलेलं आहे. सदर ठिकाणी जो टेहरे ब्रिज आहे त्या टेहरे ब्रिजच्या बच्छाव सर्कलचा जो एरिया आहे तिथे टेहरे ब्रिज जवळील जो भाग आहे तो खचलेला आहे. तिथे आदरणीय आयुक्त महोदय जाधव सरांनी तात्काळ सूचना दिलेल्या आहेत. तो जो ब्रिजचा जो खचलेला भाग आहे तिथे बॅरिकेटिंग करण्यात आलेले आहे, लाईट व्यवस्था करण्यात आलेली आहे, सर्व ट्रॅफिक थांबवलेली आहे. मालेगाव महानगरपालिकेतर्फे आम्ही जाहीर आवाहन करतो, नागरिकांना जाहीर आवाहन करतो की कोणीही नदी पात्रात उतरू नये किंवा जिथे काही धोकादायक स्पॉट असेल तिथे जाऊ नये, असे आम्ही जाहीर आवाहन करतो.
गिरणा नदीमधील पाण्याची पातळी ही वाढलेली आहे आणि प्रवाहाचा वेगसुद्धा वाढलेला आहे. त्यामुळं जो पुलाखालचा जो भाग आहे, भराव आहे, तो वाहून गेलेला आहे. त्यामुळं पूल खचण्याची शक्यता आहे. सावधगिरी आपण बाळगण्यासाठी आपण टेहरे फाटा या ठिकाणी सुद्धा बॅरिकेड लावून वाहतूक बंद केलेली आहे. त्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. तसेच बच्चाव सर्कल या ठिकाणी सुद्धा आपण बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केलेली आहे. परंतु आज त्याच्या अगोदरचे जे घरं आहेत तर ते काही तुरळक वाहनं येत आहेत, ते सुद्धा आपण 5 मिनिटांमध्ये पुलाच्या दोन्ही बाजू बॅरिकेड टाकून बंद करत आहे. माझं मालेगावच्या नागरिकांना एक विनंती आहे की त्यांनी या पुलाचा मार्ग या वापर टाळावा, पर्यायी मार्गाचा वापर करावा. तसेच या नदीच्या प्रवाहामध्ये कुणी उतरण्याचा किंवा फोटो काढण्याचा, रील काढण्याचा कुणी प्रयत्न करू नये, अन्यथा त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.